Phaltan नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा मंगळवार पेठेतील लोकप्रिय युवा नेतृत्व बुद्धवासी गणेश अहिवळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मूकबधीर विद्यालयातील दिव्यांग मुलांना गणेश अहिवळे मित्रमंडळाच्या वतीने मिष्ठान्न भोजन देण्यात आले. या प्रसंगी बुद्धवासी गणेश अहिवळे मित्रमंडळाचे प्रशांत अहिवळे, साप्ताहिक नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे, स्वस्तिक अहिवळे, महादेव गायकवाड व सनी चंदनशिवे यांच्यासह गणेश अहिवळे यांचे सर्व कुटुंबीय सदस्य इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना गणेश अहिवळे मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रशांत अहिवळे म्हणाले की गणेश अहिवळे मित्रमंडळाच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब, वंचित, दीनदलित, दिव्यांग बांधवांना कायमस्वरूपी मदतीचा हात दिला जातो, अशी माहिती गणेश अहिवळे मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत अहिवळे यांनी दिली आहे.
हे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.